नमस्कार मंडळी, आज आपण एक अतिशय रोमांचक विषयावर चर्चा करणार आहोत. तुम्हाला ऑनलाईन कॅसिनोमध्ये खेळायला आवडतं का? जर हो, तर तुम्ही योग्य ठिकाणी आला आहात आणि तोही महाराष्ट्रातील सर्वात विश्वासार्ह कॅसिनोमध्ये. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. तर मग मी तुमच्यासाठी घेऊन आलोय एक जबरदस्त पर्याय, Megapari. हे एक असं कॅसिनो आहे जे तुम्हाला एक अद्वितीय अनुभव देईल. Megapariवर तुम्हाला मिळेल एक अफलातून गेमिंगचा अनुभव. इथे तुम्हाला विविध प्रकारचे खेळ खेळायला मिळतील आणि हो, पूर्ण विश्वासाने खेळण्याची हमी. Megapariवर खेळताना तुम्हाला सुरक्षिततेची पूर्ण खात्री मिळेल. Megapariवर रजिस्टर करताना इंडपी हा प्रोमोकोड वापरा आणि मिळवा दुप्पट बोनस. बस, इतकंच सोपं. हा प्रोमोकोड तुम्हाला अधिकाधिक जिंकण्याची संधी देईल. बरं, हेच नाही तर Megapariवर तुम्ही जिंकलेले पैसे वेळेवर मिळतील याचीही खात्री आहे. त्यामुळे तुम्हाला कधीही चिंता करण्याची गरज नाही. म्हणजे तुमचे पैसे सुरक्षित आणि वेळेवर तुमच्या हातात. Megapariवर तुम्हाला सुरक्षित आणि जलद ट्रान्झॅक्शन अनुभव मिळेल. स्लॉट्स, पोकर, ब्लॅक जॅक आणि असे कितीतरी मजेदार खेळ Megapariवर तुमची वाट पाहत आहेत. प्रत्येक खेळ तुम्हाला एक नवीन अनुभव देईल आणि प्रत्येक खेळासोबत मिळणार आहेत भन्नाट बोनस आणि रिवॉर्ड्स. हे बोनस तुम्हाला अधिकाधिक खेळण्याची प्रेरणा देतील. विश्वासार्हता आणि उत्तम गेमिंग अनुभव तुमच्यासाठी महत्त्वाचा असेल तर आजच Megapariवर रजिस्टर करा. Megapari तुम्हाला एक अद्वितीय आणि सुरक्षित अनुभव देईल. इनपी प्रोमोकोड वापरा आणि दुप्पट बोनस तुमचा. हा प्रोमोकोड तुम्हाला अधिकाधिक जिंकण्याची संधी देईल. मग आता वेळ वाया घालवू नका. आजच Megapariवर जा आणि तुमच्या आवडीच्या कॅसिनोचा अनुभव घ्या. Megapariवर जा आणि तुमच्या आवडीच्या कसिनोचा अनुभव घ्या. धन्यवाद. Megapari तुमच्यासाठी सर्वोत्तम पर्याय आहे.